25 जून 2025 रोजी ठाणे शहर गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत एक सराईत गुन्हेगार सचिन शिंदे यास ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून दोन गावठी बनावटीची पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 1,00,500 किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर मोहने रोड, बंदरपाडा, कल्याण पश्चिम येथील रोशन किराणा स्टोअरच्या बाजूला सापळा रचण्यात आला. सचिन गोपी उर्फ गोकुळ शिंदे यास 25 जून रोजी संध्याकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी अटक करण्यात आली. सदर प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर 547/2025 प्रमाणे शस्त्र अधिनियम कलम 325 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हेगार सचिन शिंदे हा यापूर्वीही गंभीर गुन्ह्यांकडे अडकलेला असून त्यांच्यावर दुखापत व अंमली पदार्थ प्रकरणाचे दोन गुन्हे खडकपाडा पोलीस ठाण्यात दाखल आहेत. न्यायालयाने त्यास 30 जून 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस उपायुक्त अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे गोरे, भूषण कापडणीस, सुहास तावडे, संदीप भोसले यांच्या पथकातील अधिकारी अंमलदार ठाकूर, पाटील, गायकवाड, जाधव, गडगे, राठोड, कानडे, पावसकर, हासे, मधाळे, हिवरे, वायकर, ढाकणे, पाटील, शेजवळ, भोसले यांनी संयुक्तपणे यशस्वीरित्या पार पाडली.